सटाणा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या 60 फुटी रस्त्यावरील डेली भाजीपाला गुजरीतील व्यापारी संकुलास शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीत तीन दुकानं जळून खाक झाली आहेत. या दोन दुकानं बंद असल्यानं आगीच्या झळांमध्ये तीन दुकानांचं मोठं नुकसान झालंय. 60 फुटी रोडवरील डेली भाजीपाला गुजरीत माजी नगरसेविका सुमनबाई दगाजी सोनवणे यांच्या व्यापारी संकुलातील गाळे भाडेतत्वावर दिले आहेत. यात टेलरिंग, सलून आणि फोटो फ्रेम मेकर अशी तीन दुकानं शेजारी शेजारी आहेत. यातील एका दुकानाला शॉर्ट सर्किटनं आकस्मिक आग लागली. आगीनं पेट घेतल्यामुळे दुकान चालकानं बाहेर धाव घेतली. आगीच्या झळा इतर दोन दुकानांना बसल्या. अग्निशमन दलाला दूरध्वनीवरून आगीची माहिती कळविण्यात आली. मात्र आगीचा कल्लोळ अधिक असल्यामुळे परिसरातील तरुण आणि नागरिकांनी जवळपास असलेले पाणी उपलब्ध करून आग विझविण्याचा तसेच दुकानात असलेले सामान वाचविण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अग्निशामक बंब उशिरा दाखल होऊन आग विझवली. या दुर्घटनेत दुकानांमध्ये असलेलं साहित्य, फर्निचर जळून खाक झाले. यामुळे दुकान चालकांचं मोठं नुकसान झालंय. प्रतिनिधी शरद शिंदे, Disha News, Baglan.